सांगली येथील एलसीबी पोलिसांनी छापा टाकून पकडला चौऱ्याहत्तर लाखाचा ट्रकसह गुटखा, आरोपीला केले जेरबंद. उमदी तालुका जत येथून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या अंकलगी ते उटगी रस्त्यावरती सायंकाळी आठ वाजता गुटखा वाहतूक करणारा ट्रक येणार असल्याची माहिती मिळताच सांगली येथील एल सी बीच्या पोलीस पथकाने छापा टाकून गुटखा वाहतूक करणारा ट्रक पकडला असून एकूण चौऱ्याहत्तर लाखाचा गुटखा व ट्रक जप्त करून संशयित आरोपीला एल सी बी पोलिसांनी ताब्यात घेऊन रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. उमदी तालुका जत जिल्हा सांगली परिसरातून गेल्या अनेक महिन्यापासून गुटख्याची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती सांगलीतील एल सी बी पोलिसांना मिळाली. एल सी बीचे पोलीस पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी याची माहिती मिळताच आज उमदी परिसरात दाखल होऊन सायंकाळी आठ वाजता पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने अंकलगी ते उटगी रस्त्यावरून पेट्रोलिंग करत असताना मालवाहतूक करणारा ट्रक क्रमांक के ए एकोणतीस ए पंचवीस अठ्ठ्याऐंशी हा भरधाव वेगाने निघून गेला. या वाहनांचा संशय आल्याने त्या मालवाहतूक ट्रकला थांबवून चालकास त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने पहिल्यांदा उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्याला पोलीस खाक्या दाखवताच व ट्रकमध्ये गुटखा असल्याची माहिती मिळाली. त्याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्याने या ट्रकमध्ये सुगंधी पान मसाला व गुटखा असल्याचे सांगून हा मुद्देमाल मॉन्टी उर्फ दर्शन तुरेकर राहणार हडपसर जिल्हा पुणे यांच्या सांगण्यावरून विजापूर येथून आणला असल्याची कबुली दिली. ट्रकमध्ये केशरयुक्त विमल पान मसाला असलेली पोती तयार करून त्यामध्ये पॅक करून टाकले होते. जप्त केलेला ट्रक उमदी पोलीस ठाण्यात लावला असून संशयित आरोपी रवी अर्जुन होळकर राहणार कासरगुडी यवत तालुका दौंड जिल्हा पुणे याला ताब्यात घेतले असून या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, एल सी बीचे सागर लवटे, दरिबा बंडगर, अमर नरळे, प्रकाश पाटील, सुशांत शिले, आप्पासाहेब हाक्के, संतोष माने, आप्पासाहेब गोडके, श्री गुंडवाडे या पोलीस कर्मचाऱ्यांनी या कारवाईमध्ये भाग घेतला असून याबाबत उमदी पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल झालेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.